एकेकाळी शांतप्रिय असलेला मूल शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. मूल शहरात कधी खून तर कधी मारामारी हे विषय सध्या मूल शहराकरिता काही नवीन नाही. अशीच काल एक घटना घडली. काल सायंकाळी पेट्रोलिंगच्या दरम्यान महाबीज परिसरामध्ये पोलिसांना एक संशयित इसम फिरताना आढळला. त्याच्याकडे एक प्लॅस्टिकची पिशवी होती. त्या पिशवीमध्ये चौकशी केली असता त्या पिशवीत दोन जिवंत काडतुसे व एक पिस्तूल सापडली. अंदाजे त्याची किंमत 1 लाख रुपये आहे. आणि हा इसम काही घातपाताच्या दृष्टिकोनातून हे शस्त्र जवळ बाळगत होता का, याचा मूल पोलीस तपास करत आहेत. महत्त्वाचा विषय म्हणजे मागच्या वर्षी जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत यांच्यावर सुद्धा पिस्तूलने हल्ला करण्यात आला होता. आणि आज जो आरोपी आहे, ज्याच्याकडे पिस्तूल सापडली आहे, त्या आरोपीचं नाव गौरव नरुले असून वय 26 वर्ष आहे आणि तो सुद्धा मूलचा रहिवासी आहे. पुढील तपास मूल पोलीस करत आहेत. Khabar Maharashtrachi News, Chandrapur. काल रात्रीच्या सुमारास मूल शहरामध्ये सर एक आरोपी पिस्तूल घेऊन सापडला अशी माहिती मिळाली होती. काय होतं सर त्याच्याविषयी?
हो, बरोबर आहे. काल दिनांक 30 जून 2025 रोजी दुपारी आमचे पोलीस स्टेशन मूल येथील DB पथक आहे, हेड कॉन्स्टेबल जमीर खान पठाण मुजर आणि head constable Bhojraj Mundre, head constable Chimaji Devkate, police constable Naresh Kodape असे पोस्ट हद्दीमध्ये पेट्रोलिंग दरम्यान महाबीज केंद्र, टाडाला रोड, मूल इथे एक संशयित इसम मिळून आला आहे. संशयित इसम नामे गौरव नितीन नरुले, वय 26 वर्ष, राहणारा टाडाला रोड, मूल हा मिळून आला आहे. आणि त्याच्या ताब्यातून एक कंट्री हँडमेड पिस्तल, दोन मॅगझिन आणि दोन जिवंत राऊंड असे काहीतरी दखलपात्र गंभीर गुन्हा करण्याच्या हेतूने तो मिळून आलेला आहे. तर मुद्देमाल आणि जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SP sir आणि माननीय SDPO sir Shri Sudhakar Yadav sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन मूल येथे अपराध क्रमांक 235/2025, कलम 325 आणि 725 आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील जो तपास आहे, आरोपीने हे शस्त्र कुठून आणलेलं आहे आणि कोणत्या उद्देशाने आणलेलं आहे, त्या अनुषंगाने सखोल तपास, पुढील तपास सुरू आहे.
सर, एक प्रश्न होता. 2024मध्ये चंद्रपूर जिल्हा सहकारी बँकेचे जे अध्यक्ष होते संतोष रावत यांच्यावर काही लोकांनी हल्ला केला होता पिस्तुलानीच. तर सर, हा आरोपीसुद्धा त्यांच्याच परिसरातील आहे, म्हणजे त्यांच्या घराच्या मागच्या परिसरातील आहे. तर याचा काही तसाच पुन्हा काही हेतू असू शकतो का?
नाही, असा कोणताही हेतू नाही. अद्यापर्यंत तपासामध्ये असं कोणताही निष्पन्न झालेलं नाही आणि त्या प्रकरणासोबत या प्रकरणाचा कोणताही लिंक किंवा संबंध नाही आहे.
ठीक आहे सर. आता याने हे महत्त्वाचं पिस्तूल कुठून आणला याचा तपास घेणे महत्त्वाचं असं.
बरोबर आहे.
ठीक आहे सर.